नमस्कार मंडळी, मी सचिन पवार आणि तुम्ही पाहतात माझं चॅनल आमचा Maharashtra. मी गावी आलो होतो तर मला इथे एक वनस्पती दिसली, जी औषधी वनस्पती, ती तुम्हाला मी दाखवतो. ती वनस्पती खूप आयुर्वेदिक काम करते चांगलं औषधी वनस्पती. परंतु ती वनस्पती वापरण्यापूर्वी एकदा तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचा आणि त्यानंतर वापरावं. मी तुम्हाला ती दाखवतो, या चला माझ्यासोबत. तर मित्रांनो, ही ती वनस्पती, ही फुलं पाहता ना तुम्ही, ही अग्निशिखा बोलतात त्यांना. ह्याचा आगीसारखा जो कलर आहे तशा फुलांचा कलर असतो, पिवळा आणि भगवा. पाहू शकता तुम्ही. ही याची पानं आहेत, ही व्यवस्थित ही पानं पहा, ही पानं आहेत आणि ही फुलं आहेत. तर या वनस्पतीचं महत्त्व असं आहे का ही त्वचा रोगाव, संधिवाताव ही चालते. हिचा मुळांचा मुळांचा ले जो काढा करून पिऊ शकतो, लेप करून लावू शकतो. पुन्हा ही वनस्पतीचं उल्लेख रामायण काळात पण झालेला आहे. जेव्हा लक्ष्मणाला बाण लागलेला असतो, इंद्रजिताकडून बाण लागतो, त्यावेळेला लक्ष्मण मूर्छित अवस्थेत असतो. त्यावेळेला संजीवनी आणायला सांगितलं जातं आणि संजीवनी आणण्यासाठी मारुतीराय हनुमंत हे जातात. त्यावेळेला ते संजीवनीसोबत ही एक वनस्पती घेऊन येतात. ह्या वनस्पतीचा उपयोग असा आहे की जिथे तुम्हाला शरीरामध्ये जर विष विष गेला असेल, पॉयझन झाला असेल शरीरामध्ये, तर बाण लागून शरीरात ते विषारी बाण लागून लक्ष्मणाच्या शरीरामध्ये पॉयझन झालं होतं. तर जिथे जिथे बाण लागलेत त्या ठिकाणी ह्या वनस्पतीच्या मुळांचा लेप करून त्यावर लावला गेला त्यावेळेला, आणि ते शरीरातलं विष कमी करून त्यानंतर संजीवनीचा काढा लक्ष्मणाला दिला गेला आणि लक्ष्मण हे मूर्छित अवस्थेतून बाहेर आले. तर अशी गुणकारी औषधी, आयुर्वेदिक औषधी वनस्पती. परंतु मंडळी, ही वनस्पती डायरेक्ट वापरू नका. ही वापरण्याच्या अगोदर तुम्ही एकदा तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि त्यानंतरच वापरा. ही अशीच जंगलामध्ये भेटते. तर ही लक्षात ठेवा वनस्पती. हिची फुलं ही हिला अग्निशिखा म्हणतात आणि ही हिची पानं आहेत. तर हिची पानं आणि पानं मुळ्या ह्या आयुर्वेदिक आहे. तरी पण तुम्ही, मी पुन्हा पुन्हा वारंवार सांगतो की डायरेक्ट वापरू नका आणि गर्भवती स्त्री असेल त्यांनी तर अजिबात वापरू नका. वापरण्यापूर्वी एकदा तज्ज्ञांचा सल्ला घ्या, कारण ही वनस्पती विषारी वनस्पती म्हणून पण ओळखली जाते. तर त्याचं त्या पद्धतीने त्याचं त्या औषधी पण आहे आणि विषारी पण आहे, तर दोन्ही इफेक्ट त्याचे. तर ह्या अशा पद्धतीने वनस्पती मी जरा जवळून तुम्हाला दाखवतो. ही पाहू शकता, हे फूल पाहू शकता तुम्ही. जी अग्नीच्या ज्या ज्वाळा असतात त्या ज्वालांप्रमाणे याचं कलर आहे, पिवळा भगवा असा हा कलर आहे. ही अशी रानामध्ये ही वनस्पती आढळते, दुर्मिळ आहे खूप.
तर हिला अग्निशिखा असं बोललं जातं. तुम्ही गुगलवर सर्च करून पा त्याचे फायदे पाहू शकता अग्निशिखा वनस्पती म्हणून. तर चला मित्रांनो, असेच आपण वेगवेगळे व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत येत आहोत. तर माझा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चला मित्रांनो, धन्यवाद.